sindhudurg जिल्हा आणि नारायण राणे हा जोड म्हणजे एक अनोखं समीकरण आहे. या sindhudurg जिल्ह्याला नारायण राणे यांनी ओळखही दिली आणि या जिल्ह्याला आदरणीय दादांना आमदार, महसूल मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि आता विद्यमान खासदार अशी ओळखही दिली. पण sindhudurg जिल्हा आणि नारायण राणे हे अतूट समीकरण दोन हजार चौदा साली एका ग्रहणात अडकलं गेलं आणि तब्बल ती ग्रहणाची दहा वर्ष sindhudurg जिल्ह्याला एका अधोगतीकडे नेणारी ठरली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपा खासदार नारायण राणे यांच्या विजयाचा गुलाल उधळला आणि अवघा जिल्हा पुन्हा एकदा नारायण राणे यांच्यासह नव्या राणे पर्वाला सज्ज झाला. आज दोन हजार पंचवीस मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं मात्र खासदार नारायण राणे यांचं महत्व कमी करण्याचा कट नेमका कुणाचा होता या प्रश्नाभोवती sindhudurgचं राजकारण पुन्हा एकदा फिरायला लागलंय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. आज दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा नारायण राणे यांचं महत्व कमी करण्याचा कट रचला जातोय अशी एक हाकाटी पिटली जाते आणि म्हणूनच आता खरंच नारायण राणे यांच्या प्रतिमेला धक्का पोहोचवणारे ते टोळकं कोण आहे याचा शोध हा घ्यावाच लागेल. राणे साहेब आणि विकास हे चित्र अगदी विरोधकांनीही मान्य केलंय. त्यात नेमका मिठाचा खडा टाकला कुणी या प्रश्नाचं उत्तर दहा वर्ष मागे जाऊन मिळेल आणि ते उत्तर आहे sawantwadiचे तत्कालीन आमदार दीपकभाई केसरकर. त्यावेळी खासदार निलेश राणे यांच्या उमेदवारीला विरोध करत उबाठाच्या मांडीला मांडी लावून बसत दीपक केसरकर यांनी जिल्ह्यात दहशतवाद फोफावलाय अशी हाकाटी पिटली. दहशतवादाचा नरकासूर केसरकरांनी जन्माला घातला हे विसरून चालणार नाही. सगळी जनता केसरकरांच्या त्या साळसूतपणाला भोवली. त्यानंतर मग एक एक चेहरे समोर आले. त्यातला आणखी एक चेहरा होता तो राजन तेली यांचा. सातत्यानं नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे यांच्या राजकारणाचा विरोध करताना केसरकर आणि तेली या जोडगोळीनं दहशतवादाचा बागुलबुवा निर्माण केला आणि तब्बल दहा वर्ष sindhudurgच्या राजकारणात गढूळपणा निर्माण करून ठेवला गेला.
तब्बल दहा वर्ष ह्या प्रवृत्तीला जागा मिळत नव्हती. मात्र सत्तेबरोबर केसरकर आणि तेली बदलले. विरोधक म्हणून जे जमत नाही म्हणून त्यांनी मैत्रीचा नवा वेश चढवला आणि नारायण राणे यांचं भाजपात महत्व कमी होत आहे ही नवी हाकाटी पिटायला सुरुवात. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच या कटाचे म्होरके आहेत असा कांगावा रचत जिल्ह्यातील राणे समर्थकांमध्ये फूट पाडण्याचं काम सुरू झालंय. पण या सगळ्यात आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेत केसरकरांचा खरा चेहरा दाखवला आणि कणकवलीतील शहर विकास आघाडीच्या भोंदू राजकारणाचा पर्दाफाश केला. तेव्हा मात्र अनेकांचे धाबे दणाणले. मुळात कणकवलीतील अभद्र जुगाड आघाडी ही खासदार नारायण राणे यांना सुरुवातीपासून मान्य नव्हती. मग अशात कणकवलीमध्ये आघाडी का केली याचं उत्तर केसरकर सामंत का देत नाहीयेत असा प्रश्न समोर येतोय ना. एकीकडे नारायण राणे यांना युती हवी होती, ती तोडली असा कांगावा करताना कणकवली स्पष्ट नकार होता, तर मग त्या षडयंत्राचा खलनायक कोण हेही जाहीर करा अशी मागणी होते. आता ज्याने ज्याने राणे कुटुंबावर खालच्या थराला जाऊन टीका केली ते सगळे आज शिंदेच्या शिवसेनेसोबत मांडीला मांडी लावून बसतायत आणि ज्यांनी राणेंना विशाल साथ दिली त्यांच्या एका ऑडिओ क्लिपमुळे त्यांना खलनायक बनवतायत अशी काहीशी अवस्था सध्या sindhudurgच्या राजकारणात पाहायला मिळते. आम्ही एवढ्या स्पष्टपणे सगळं राजकारण मांडत असल्यानं आम्हालाही अगदी पत्रकारांना सुद्धा काही भक्तांकडून ट्रोल करण्यात येत आहे. ही अवस्था आहे. मुळात गोष्ट सरळ साधी आहे. नारायण राणे यांना भारतीय जनता पक्षानं राज्यसभेची खासदारकी दिली, कॅबिनेट मंत्रीपद आणि पुन्हा लोकसभेची खासदारकी दिली. आजही देशाच्या राजकारणात एक मान सन्मान दिला जातो. मग अशा वेळी राणे साहेबांच्या घरात भांडण लावणारे खलनायक जर स्वार्थी राजकारणासाठी भलतेच आरोप करत असतील तर त्यांना sindhudurgची जनता कधीही माफ करणार नाही, हे वास्तव आहे. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.